इतिहास घडला वडगाव मैदानात, आज इतिहास घडला. मोठ्या मैदानात केले कमाल, आदत वासरांनी केली धमाल. मित्रांनो, सर्वांची मनं जिंकली आज ह्या आदत वासरांनो. मित्रांनो, हे वासरू तळेगाव संभाजीनगरचं आहे. ह्या वासरांनी आज कमालच केली बघा. ह्या वासरांनी आज टॉपची जोडी, ती म्हणजे अखंड महाराष्ट्रभर गाजलेली जोडी लखन आणि अर्जुन, ह्या जोडीचा आज पराभव केला. मित्रांनो, लखन आणि अर्जुन ही अखंड महाराष्ट्रभर गाजलेली जोडी, ह्या जोडीचा आज त्याने पराभव केला. हे वासरू अगदी सतरा महिन्यांचंच आहे आणि ह्या वासराला सोबतचा जोडीदार तो म्हणजे घरचा साज असलेला सम्राट. मित्रांनो, सम्राट ह्या बैलांनी ह्या गाडीचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या गाडीचा ड्रायव्हर स्वतः मालक, हा घरचा साज. मित्रांनो, ह्या बैलांच्या मालकाकडं बरेच मोठे नामवंत बैल होऊन गेले. मित्रांनो, आता घाट गाजवत असणारा बैल तो म्हणजे जलवा, हा देखील याच दावणीचा. मित्रांनो, गरिबा घरचा साज वडगाव मैदानात फायनलला राहिला. मित्रांनो, गरिबा घरचा साज वडगाव मैदानात फायनलला राहिला आणि आज त्यांनी एक नंबर केला. मित्रांनो, या मालकाची इच्छा पूर्ण झाली, गरीब गाडा मालकाची इच्छा पूर्ण झाली. घरचा साज आज फायनलला राहिला आणि सगळ्यांच्या मनावर राज्य केलं. आज मालकाभोवती झालेली गर्दी आज सांगत होती की या बैलांनी काय केले. आज या मालकाभोवती झालेली गर्दी सांगत होती की आज या बैलांनी, हे वासरू खूप चांगल्या स्पीडचं आहे. दोन्ही खांदी पब्लिकनं फिट, कुठूनही टाका पब्लिकनं पळणारा वासरू ते म्हणजे राजा. मित्रांनो, ह्या वासरानं आज कमालच केली. खरंच ह्या वासराने आज कमालच केली. मालकाला आनंद मिळवून दिला आणि मालकांच्या डोळ्यातलं ते आनंद अश्रू आज पाहून बैलांना देखील साध्य.